नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सोप्या पद्धतीने मोदक करणार आहोत. ज्यांना कोणाला उकड काढायला जमत नाही त्यांच्यासाठी ही खास सोपी पद्धत आहे, उकड न काढता उकडीचे मोदक. तीन पेले बासमती तांदळाची मोदकाची पिठी घेतलेली आहे. बासमती तांदूळ आणलेले, ते स्वच्छ धुवायचे आणि चांगले दळलेले आहे, चक्कीवरून दळून आणायचे. त्यातले ह्या पेल्याच्या मापाने मी तीन पेले तांदळाची पिठी घेतलेली आहे. बासमती तांदळाच्या पिठीला ना मस्त सुवास येतो, मग मोदकाला पण चांगला सुवास येतो. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपण तीन पेले इथं आपल्याला पाणी घ्यायचे आणि तीन, त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ, एक चमचा तेल आणि अर्धा चमचा साखर. तसेच पातेलं उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची. थोडंसं त्याला मिक्स करून घ्यायचं. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्यानंतर एखादा मिनिटभर असं त्याला व्यवस्थित असं उकळू द्यायचं आहे. थोडं गॅस बारीक करायचा. एक पाव पेला असं त्याच्यातलं पाणी काढून ठेवायचं आहे. लागलं तर आपण नंतर त्याचा वापर करणार आहोत. आणि हे पाणी आहे ना ते आपल्याला पिठावरती असं ओतायचं आहे. एका हाताने मिक्स करायचं आणि एका हाताने ओतत जायचं. सर्व पाणी आहे ते मी ओतलेलं आहे. असं गरम गरम आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटं याला साईडला ठेवून द्यायचं. मोदकासाठी सारण बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक डबा ओला नारळाचं खोबरं घेतलेलं आणि एक डबा खोबरं आहे तर पाऊण डबा इथे मी गूळ घेतलेला आहे. थोडंसं आपण जायफळ घालणार आहोत, एवढं सर्व घालणार नाही, थोडं किसून घालणार आहे. आणि इथे मी काजू बदामची कतरण घेतलेली आहे, म्हणजे चांगले किसून घेतलेले आहेत. पण तुम्ही कापून घ्यायचे नाही. जर तुम्ही कापून घेतलेत ना तर मोदकामध्ये आपलं सारण भरतो ना तेव्हा कळी पडताना ते मोदक आहेत ना ते चिरल्या जातात, म्हणून चांगलं असं बारीक अशी पावडर करून तुम्ही घेतलीत ना तरी चालेल. मी हे किसून घेतलेलं आहे. आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे, वेलची घालायची आणि चिमूटभर मीठ. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे, एक चमचा खसखस आणि हे काजू बदामची आपण क्रश करून घेतलेलं आहे ते घालायचं. याला आपल्याला चांगलं तुपावरती परतून घ्यायचं. तुम्ही जर असे तुपावर परतणार नसाल ना तर खसखस आहे ना ती पहिली भाजून घ्यायची आणि नंतर मग घालायची सारणामध्ये. भाजून घातल्याने टेस्ट पण छान येते सारणाला आणि मस्त सुवास पण येतो आणि खाताना पण खूप छान लागते. एखादा मिनिटभर असे मी परतून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. त्याच्यामध्ये आपलं हे खोबरं घालायचं. हे खोबरं घेताना मी एक डबा आहे ना तो बऱ्यापैकी असा भरून घेतलेला आहे, चांगला व्यवस्थित दाबून असा. आणि खोबऱ्याला आपल्याला परतून घ्यायचे. थोडा वेळ याला मी असं अर्धा मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे. थोडंसं असं परतवलं ना की खोबऱ्यामध्ये जे पाणी असतं ना ते कमी होतं. त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे.
तर छोट्या चमचा घ्यायचा, म्हणजे गूळ आहे ना तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा मिक्स करता येतो. आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर तुम्ही मग मोठा चमचा वापरलात ना तरी चालेल. आपला गूळ चांगला व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर असं मीठ घालायचं. कोणत्याही गोड्याच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना तर त्या गोड्याच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते, म्हणजेच ती वाढते. तर जसा गूळ तुमचा वितळत गेला ना तसं ते सारण आपलं पातळ झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आपलं सारण कसं सुकं होत चाललं आहे. ते आपल्याला अजून सुकं करायचं आहे. एक तीन ते चार पिंच असं मी जायफळ घालणार आहे. जायफळ घालायचं, गुळामध्ये जायफळला ना चांगली टेस्ट येते. जास्त पण घालायचं नाहीये, जास्त घातलं ना तर थोडासा तुरटपणा येतो मग सारणाला. वेलची पावडर घातलेली आहे, साखर वाटून घातलेली आहे म्हणून अर्धा चमचा घातले. जर तुम्ही फक्त वेलची पावडर वाटून घालणार असाल ना तर पाव चमचाच घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. तर असा जायफळचा वेलचीचा मस्त सुवास सुटलेला आहे. बघू शकता आपलं सारण आहे ना ते मस्त असं रसरशीत असं तयार होत आलेलं आहे. सारण चांगलं परतून घेतले, चांगलं असं आपलं एकत्र यायला लागले बघा. एकत्र असं यायला लागलं ना की सारण आपलं तयार झाले समजायचं आणि गॅस आहे तो बंद करायचा आणि सारण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी. आपल्या पिठाला तर दहा मिनिटं झालेली आहेत. पीठ गरम आहे ना तोपर्यंत तुम्ही चमच्याने किंवा तुम्ही ग्लासाने याला मॅश करायचे चांगलं. आणि वाटलं आपल्याला की आपण आता ह्याला हाताने मळू शकतो की हाताने मळून घ्यायचं. गरमच आहे अजून. आपण जे पाणी काढून ठेवलेलं आहे ना ते थंडच झालेलं आहे, पण पीठ गरम आहे ना थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं. मी ना काढून ठेवलं तर त्यातले मला दोनच चमचे पाणी लागलेलं आहे. काय होतं कधी कधी तांदूळ जुने असले ना तर पाणी जास्त लागतं आणि तांदूळ जर नवीन असले ना तर पाणी आहे ना ते कमी लागतं. पाण्याचा अंदाज चुकू नये ना म्हणून असं थोडंसं पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे. थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि एक सात आठ मिनिटं तरी याला मळून घ्यायचं. चांगलं चिकनं करायचं म्हणजे चिकटपणा आला पाहिजे पिठाला चांगला. थोडासा तुपाचा नाही तर तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ आहे ना ते चांगलं मळून घ्यायचं. पीठ आहे ते मी एक दहा मिनिटाचं मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं तयार झालं की नाही कसं ओळखायचं तर छोटासा एक गोळा घ्यायचा, असा चांगला गोल करायचा आणि त्याला मध्ये असा प्रेस करायचा. साईडने कुठेही चिरा गेली नाही की समजायचं की आपलं पीठ आहे ना ते मोदकासाठी तयार झालेलं आहे. एक सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आणि ओला करायचा त्याला आणि चांगला घट्ट पिळायचा आणि त्याच्या पिठावरती ठेवायचा, म्हणजे पीठ आहे ना ते सुकत नाही आणि आपल्याला लागेल ना तसं थोडं थोडं काढून घ्यायचं. आपलं हे सारण आहे मी थोडंसं काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे तांदळाचंच, म्हणजे आपण जे आता मोदकाला पिठी वापरली ना तीच पिठी आहे. आज आपण लाटून मोदक करणार आहोत. त्या पोळपाटाला थोडंसं असं पीठ लावायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे जर थोडंसं ओलसर असेल ना तर निघून जातं. आणि लाटण्याला पण थोडंसं पीठ लावून घ्यायचं. जेवढा तुम्हाला मोदक मोठा करायचा असेल ना तेवढी पिठाची गोळी आहे ती मोठी घ्यायची आहे. त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि पुरीच्या आकाराचं लाटून घ्यायचं. जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. आणि पूर्ण गोल येण्यासाठी एका आकाराने याला पाडून घ्यायचे असे, बघू शकता.
असं एवढे आपल्याला पातळसर असं लाटून घ्यायचे आहे. हात असा खोलगट करायचा आणि त्याच्यावरती ही पारी ठेवायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं. जेवढी आपण पिठाची गोळी घेतलेली आहे ना तेवढं आपल्याला सारण भरायचं आहे. आणि हात असे चिकचिकीत होतात ना म्हणून एक कपडा जवळ ठेवायचा आणि कपड्याने हात पुसून घ्यायचे. हाताला थोडंसं असं पीठ घ्यायचं आणि त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि जवळजवळ पाडायच्या. अशी मोठी पारी असली ना की कळ्या भरपूर पडतात मग. आणि असे खालून त्यांना जवळ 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 आणत जायचं. त्या कळ्या आहेत ना इकडून त्याला असं चपटं करायचं खालून. आणि ह्याला आता आपण बुरड घालायचे. झाले आपले डबल कळीचे मोदक. अशा प्रकारे आपण सर्व मोदक आहेत ना ते करून घ्यायचे. असं करून झालं ना की त्याला आपल्याला पीळ मारायची. मस्त सुबक दिसतात,
दिसायला एकदम खूपच सुंदर असे दिसतात आणि याला कळीचे मोदक किंवा कमळ मोदक म्हणून पण म्हणतात. आजचे मोदक आवडले ना तर नक्की लाईक करा.
चिकटते वाटतं तर थोडंसं पीठ लावायचं. डबल कळीचा मोदक तयार आहे. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. असे सैल सैल ठेवायचे म्हणजे चिटकत नाहीत ते. आणि त्याच्यावरती आपल्याला असं पाणी मारायचं, त्याच्यावरती केशर लावायचं. इथे दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपली चाळण बसेल ना असं भांडं घ्यायचं आणि पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतरच आपण मोदक ठेवायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि वीस मिनिटं याला वाफवून घ्यायचं. जर याची वाफ बाहेर जात असेल ना तर वरती असं काहीतरी वजन ठेवायचं, मग ती वाफ आहे ना ती बाहेर जात नाही. आपल्या मोदकाला आता वीस मिनिटं झालेली आहेत. गॅस आहे तो बंद करायचा आणि थंड झाल्याच्यानंतर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपले मोदक आहेत ते तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, सुंदर सुबक असे मोदक आपले बाप्पासाठी तयार झालेले आहेत. आवडले तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.